एवढी हवा की विचारू नका, माणूस खाली जाईल एवढा हवा आहे. शेंगदाणे उकळलेले, हे सगळे उपवासाचे पदार्थ इकडे मिळतात. इथे तीर्थ मिळतं. ते आम्ही घेतलं कलिंगड खायला. थंडावा बरा ना या कलिंगड खायला. चला दर्शन झालंय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे महाशिवरात्री, त्यानिमित्ताने आम्ही चाललो आहोत, यात्रेसाठी, जत्रेसाठी. खास करून आमच्याकडे हरिहरेश्वर जवळ आहे आमच्या गावापासून एक वीस पंचवीस किलोमीटर आहे. तर तिकडे चाललेलो आहोत. आमची मध्ये सावित्री नदीची म्हणजे बानकोटची खाडी आहे, ती पार करून नंतर आम्हाला हरिहरेश्वर जाता येतं. तर पूर्वी आई आपण आपला हा डोंगर क्रॉस करून जायचो ना, आमच्याकडे वरती डोंगर आहे.
हो, जायचा चालत.
आत्ताच्या गावावरून पुढे असं जाऊन नांदगावातून खाली उतरून वगैरे आपल्याला वेशवीच्या इथून जेटीतून पलीकडे जाऊन चालत जायची लोकं पूर्वी.
चालत जायचं.
तर आत्ता बऱ्याच वर्षानंतर मग आम्ही चाललेलो आहोत. मागे तुम्हाला दाखवलं आहे, पूर्ण फॅमिली गेलेलो. तर यावेळेस मी गावी आहे, आई आहे, आमच्या घराचं काम चाललं आहे, पण आज मिस्त्री आलेत, पण दुपारपर्यंत आम्ही येऊ. तर आता सकाळी आमची गावची मिटिंग होती, ती झाल्यानंतर मग आता वेळ काढला, म्हटलं जाऊन या. आणि आज शुभ दिवस आहे, तर देवाचं दर्शन घेऊया. आणि जागृत देवस्थान आहे हरिहरेश्वर, तिकडे पूर्ण जत्रा फुललेली असते. तर चला जाऊया तिकडेच, तुम्हाला आज व्हिडिओ बघायला मिळणार आहे आईसोबत. आणि आज लहानपणीची आठवण ही की आमच्या गावातली म-, मुलं सगळी, म्हणजे काही वरिष्ठ मंडळी पण आमच्या समुद्रावरती जाऊन स्नान करायचे. नदीमध्ये आज ॲक्च्युली स्नान करायचं असतं, ते पवित्र असतं आणि उपवास असतो सगळ्यांचा. हरेश्वरला येत आहे. तर गावातनं बाहेर पडताना आज सगळ्यांच्या इकडे कायकांचे हे असतात ना, थडे वगैरे बनवले असतात किंवा स्मारकं, त्यांचं पण पूजन असतं. काही गेल्या वर्षी झालं त्यांचं पूजन झालं बघा. इकडे आलोय आता आमच्या रोडवरती. गाडी इकडे जरा पेट्रोल वगैरे चेक केला, कारण गावाला मध्ये काही पेट्रोलचा विषयच नाही. तर पेट्रोल भरलंय पहिला. चला जाऊया.
चला, हो, जाऊया.
चलो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
जे
आता रस्ता चांगला झाला म्हणून वाटत नाही, पूर्वी कच्चा रस्ता होता आणि मध्ये मध्ये चढणीचा रस्ता आहे. खारेच्या देवळापाशी आलाय आणि इथून दिसणारा नजारा. पुढे साखरी गाव पण दिसतंय. इकडे एक समाधी स्थळ आहे, तिथे पण पूजन झालेलं आहे. आणि आमची मावशी खारेची
येड्यासारा पोटू.
गाड्याचा कुठे चांगला फोटो आहे, चांगला नटून टटून असतो.
सहा वाजता ना सात वाजता बाहेर पडायच्या घरामध्ये.
इकडे आई आहेत बघा, सांगता स्टोरी.
चालत जायला आपलं काय तिकडं
पूर्वी आई कसं जायचं आपण हरेश्वरला? चालत जायचं की नाही?
चालत सकाळी सहा वाजता चालत चालत हरेश्वरला जायचा आणि आता मोठल्यावर हो जायचा बारा वाजायचं पोचायला.
सहा वाजता चालत जायचं. आणि तेव्हा तेव्हा काय मोठला असायचं ना, मोठल्यात नाही जायला लागायचं. आता तरी आता तर असायची तेव्हा. हो, सकाळी लवकर निघायचे. पोचलोय वेळासमध्ये, पंधरा वीस मिनिटात पोचलो इकडे. आणि आता वेळास गाव पण सुंदर आहे, त्या गावातनच रस्ता गेलाय पूर्ण.
मस्त हिरवळ नटलेलं आहे पूर्ण वेळास गाव. आणि हा यांचा स्टॉप आहे इथला मेन स्टॉप. इथे वेळास गाडी थांबते आणि हा इथून टर्न आहे जिल्हा परिषद शाळा वेळास. इथून आपल्याला समुद्राच्या किनाऱ्याने जायचं आहे एकदम. बानकोट मध्ये बसलोय. बानकोट जुनी जुनी घरं पण आहेत इकडे, काही नवीन पण आहेत, मस्त पक्की झालेली. हा येताना इकडून मंडणगडवरून रस्ता आहे. आम्ही ह्या मार्गे मागच्या वेळेस आलेलो. आता हा असा वेशवी खाली जेटीवर जायला रस्ता आहे बघा, लिहिले ते वेशवी बागमांडले फेरीबोट सेवा. या बाजूने बघताय हा आमच्या गावाने रस्ता येतो वेळास बानकोट करत इथपर्यंत पोहोचलोय. आणि इथून आपल्याला खाली फेरीबोट सेवा आहे जेटीवर जाऊन. पोहोचलो जेटीजवळ आणि इथून हा नजारा, पूर्ण पाणी भरलेलं आहे. तिकीट काढले मोटरसायकलचे घेतलेत पैसे पासष्ट रुपये आणि पॅसेंजरचे आमचे वीस रुपये घेतलेत, त्याचे पंच्याऐंशी रुपये लागलेत. माणसं सगळी थांबलीत. आई आपण किती वर्षांनी आलो असतो? दोन वर्षां? गेल्या वर्षी नव्हतं आलो ना, त्याच्या आदल्या वर्षी आलेला. हो, सकाळपासूनच भरपूर लोक चाललेत, येतात जातात, भक्त भाविक लोक. अवंतिका सगळ्या गाड्या आतमध्ये आल्यात आता, टू व्हीलर फोर व्हीलर आणि माणसं पण पूर्ण पॅक होणार आता, ही पूर्ण पॅक होणार आहे. आई वरती गेली तिकडे आणि बसायला चांगली जागा आहे वरती. मी खालीच थांबलोय कारण गाडी काढायला इझी पडेल नंतर. चला बोट फिरली आता, पूर्ण बोट पूर्ण राऊंड फिरते बघा. आम्हाला तिकडे जायचं आहे बागमांडल्याला, बागमांडल्याच्या किनाऱ्यावरून. आणि इकडे हा ब्रिजचं काम थांबलंय आता. ब्रिज झाला असता तर एकदम इझी झालं असतं. आजूबाजूच्या गावातले सगळेजण जत्रेसाठी चाललेत. वरती खूप गाव आहेत, बल्ले, किल्ला, नांदगाव, सगळी माणसे उतरत आहेत आता हळूहळू, गाड्या पण बाहेर पडतायत. बसा भेटले ना वरती व्यवस्थित? बसा भेटला ना वरती? चला आता जाऊया. चला आई आले आता. आणि भरपूर माणसं होती आज, गर्दी होती पूर्ण.
मध्ये एक गाव लागलंय भेंडखोळ. छोटस आहे पण रोडच्या बाजूला असं हे वसलेलं एक गाव आहे. टर्न आहे एकदम. सावित्री सिंधू सागर संगम तिथे गेला पाठी स्पॉट आहे तो. नदीचं मिलन होतं इकडे भेंडखोल. हे बघा गाव, इथे स्टॉप आहे यांचा. हा इकडे एंट्री गेट आहे हरिहरेश्वर देवाच्या इकडे जाण्यासाठी. पाठीमागे गाडी पार्क केली एका घराच्या शेजारी. पे अँड पार्क आहे इकडे. खरी दुकानं सुरू झाली, जत्रा सुरू झाली इथून. कारण खूप सारी दुकान ह्या टायमाला येतात. टोपल्या बिपल्या आहेत, फटाने घेऊन जाय ना की देवाचं दर्शन तर असतं, त्यानिमित्ताने काही घरासाठी शॉपिंग पण असते. तर हे खास करून ह्या दिवसाची बरेच जण दरवर्षी वाट बघत असतात. आणि आमच्या गावाकडच्या आजूबाजूच्या पट्ट्यातील लोक खास करून देवाचं दर्शन करायला इकडे येतातच येतात. आता सगळे शहरात स्थलांतरित झालेत म्हणून, नाहीतर पूर्वी ह्या जत्रेसाठी तर खूप गर्दी असायची. तसे खास करून या देवासाठी भरपूर जण लांबून लांबून अख्ख्या भारतातून लोक येतात. इथे मेन गेट आहे आतमध्ये, तिकडे जा. इथे गाड्यांना एंट्रीच नाही इकडे, तरी पण काय काय गाड्या आल्या तिकडे. ऊन लय झालं ना,
हो, ऊन झाला.
हा उशीर आला जरा आम्ही. इथे पण आलं तिकडे. तर सगळ्यात पहिलं आतमध्ये जाऊया आपण, नंतर शॉपिंग करू. हा आतमध्ये जाऊ पहिला ना, आधी दर्शन घेऊन येऊया. हो, कांदा भजी, बटाटा भजी, वडापाव सगळं बनतंय. थंडा सरबत आहे. गाड्या गाड्या गाड्या. मला वाटतं बऱ्यापैकी लोक येत आहेत, म्हणजे सकाळी पण काही लोक आले असतील, त्यामुळे रेलचेल सुरूच आहे. आणि नाश्ता पाणी पण आहे इकडे. वडे बनतात, वडे. बोरा घ्या, बोरा राजावले आहेत ना, मस्त आहेत गावचे.
आवडा गोरे दहा रुपये. हो.
इकडे दुकानं लागले. प्रज्ञू लहान होता त्या टायमाला, प्रांजू प्रज्ञू आणलेलं. एक दोन वर्षापूर्वी आम्ही आलेलो त्या प्रज्ञू लहान होता. आणि गावचे हरिहरेश्वर मधले राजावडे बघा किती मस्त आहेत. कशी आहे बाबू पुडी?
दहा.
दहा रुपयाला ना. बघा आपण येताना घेऊ सगळं काय काय घ्यायचं ते. आम्ही मागच्या टायमाला इकडे वरती जेवलेलो दुपारच्या वेळेस. आठवत आहे तुला आपण वरती जेवलेलो ते इथे? हा, हे सरबतचं दुकान आहे इकडे. रेलचेल आहे सगळीकडे. प्रसाद मिळते इकडे देवाची. असा पूर्ण चालायला आतमध्ये आहे. पुढे कदाचित लाईन असेल तर बघाय लागेल लाईन किती आहे पहिली. मावा पेढा, कंदी पेढा, कलाकंद.
इकडे काळभैरवला आणि शंकराला एक. हा, मग दोन नारळाचं घेतलं मी. चला देवासाठी नारळ श्रीफळ घेतले सगळं आणि त्या दुकानातून पुढे जायला गर्दी बघा किती आता लाईन लावायला. बघा रेलसेल आहे आणि लाईन तर आहेच. छान वाटतंय मंदिरच्या परिसरात. मस्त सजवलं इकडे. हा पूर्ण इकडचा सभा मंडप आहे. मेन मुख्य गाभारा इकडे आहे देवाचा स्थान. तिकडे काळभैरवचं मंदिर आहे. या इकडे दीपमाळ आहे दोन. तिकडे पण मंदिर आहे एक, नंतर जाऊ आपण. आलोय हरेश्वरला पोचलोय. आई इकडे.
काय ग प्रांजू अभ्यास करते.
अच्छा, हॅलो, कसा आहे पदू? बा पदू, आम्ही कुठे आलो बघ.
बोल पिताजी.
<laughs>
आई.
हा, काय करतोय आ पदू?
काय करताय?
लाईन मध्ये, लाईन मध्ये बघ, लाईन आहे केवढी.
अरे जत्रेला कशी
हो, हॅलो, काय
तुम्हाला पापा मारतोय.
बाबा बोलायचं? हा, बाबा बोलायचं.
मम्मीला बोलतो मी आई बोलल, पप्पाला बाबा बोलल,
हा, बरोबर बरोबर, सुधारलाय.
अण्णाला सांगतो बोले.
<laughs> Okay okay. हा, <laughs> काय रे, <laughs> आजपासून सुरुवात कर. आज महाराष्ट्र महाशिवरात्रीपासून सुरुवात करा बोलायला बाबा. हे बघ लाईन केवढी मोठी दिसली काय. आता फोन केलेला वर्षाला आणि मुलांना सुट्टी आहे, घरी आहेत ते. आणि दोन तीन दिवस सलग तीन दिवस सुट्टी आली, त्यामुळे मी जर तिकडे असतो तर काहीतरी प्लॅन केला असता कुठे जायचा. गावी काम पण आहे, त्यामुळे तिकडे येणं झालं. तर त्यानिमित्ताने आज दर्शन पण होतं इकडे.
दिगंबरा बेटा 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 ए बेटा ए बेटा, देवाला आले माही दानधर्म करा माही. चला थोडे थोडे पुढे या, चला पुढे व्हा थोडे थोडे. ए सावलीन दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, वा पुढे वा वा पुढे सावली.
हे मुख्य प्रवेशद्वार आहे इकडे, हरिहरेश्वर देवाचं मंदिर आहे. इकडे ही रांग अशी फिरून येते पाठून इकडून.
चला दर्शन झालं काळभैरव देवाचं. एक नारळ इकडे ठेवलेला आहे. दर्शन झाल्यानंतर अजून एक लाईन आहे, त्या दुसऱ्या लाईनला परत जाऊया. आतमध्ये मस्त वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. मगाशी मोठी होती ना?
आता इकडून जायचं, इकडून जायचा.
हो, इथून जायचं. मुख्य प्रवेशद्वारावरती आहोत आम्ही आता आणि इथून आता एंट्री आतमध्ये. लाईन थोडीशी कमी झाली, पण आतमध्ये बघूया शूट करायला मिळते की नाही. जर मिळालं तर तुम्हाला दाखवू, नाही तर बाहेर पडू डायरेक्ट. गणपती बाप्पाला नैवेद्य दिला इकडे आता. जरा एक मिनिट. मनोभावे दर्शन झालेलं आहे आतमध्ये जाऊन आणि आतमध्ये बघितलं तुम्ही गाभारा कसा आहे. ऐन वेळेस तिकडे आतमधला वेगळा असतो थोडासा, ह्या वेळेस पूर्ण सगळं ओपन केलेलं असतं दर्शन घेण्यासाठी सगळ्यांसाठी आणि खूप प्रसन्न वाटतंय. मनोभावे दर्शन झालेलं आहे. आता बाहेर जाऊन प्रदक्षिणा करू आपण.
व्यानायकं ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यार्थं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. हस्तौषमध्यपनीयं समर्पयामि.
चला दर्शन झालंय आणि इकडे बाहेरचं वातावरण बघूया. आता तिकडे पालखी आहे, तिथे दर्शन घेऊया. खास करून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर सारे भक्त भाविक हरिहरेश्वर ह्या ठिकाणी येतात आणि ज्यांना ह्या दिवशी यायला जमलं नाही त्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना दर्शन झालं असेल. सो इथपर्यंत आपण पोहोचलोय, तुमच्यापर्यंत ते दाखवलेलं दर्शन. आणि आता आई आणि आम्ही आता वरून असं प्रदक्षिणा करणार. आता ऊन झालंय पण ठीक आहे, तरी पण जाऊ. भरती असेल तर पूर्ण प्रदक्षिणा करता येत नाही, मग तिथपर्यंत जाऊ. तिथे घळ आहे, तिथे आतमध्ये खाली उतरायला मिळतं, तिथपर्यंत जाऊ. पण तुला कसा वाटला?
भारी दर्शन झाला देवाचा.
कसा वाटला?
तिकडे खूप शांत वाटला देवाशी होऊन चरणाशी देवाच्या.
हा, वर्षातून आपण इकडे तिकडे कामात बिझी असतो, पण ह्या दिवशी खास करून आवर्जून हरेश्वरला यायलाच पाहिजे.
हा. हा.
ती पूर्वी यायचो, आता बरेच जण कसे जिकडे तिकडे गेले कामानिमित्त, त्यामुळे यायला मिळत नाही, पण आम्ही असा वेळ काढून येतो. तर आज बरं वाटलं, प्रसन्न वाटलं आणि भक्तिभावाने एकदम दर्शन पण लवकर झालं. दुपारनंतर पण बरेच जण येत आहेत. गावातनं जशा गाड्या म्हणतील तसे लोक येतात, पूर्वी चालत यायचे. आणि इकडे भक्त निवास पण आहे वरती, ते बघा. ऑनलाईन तुम्हाला याची माहिती मिळेल तिकडे. आणि इकडे सिद्धिविनायक आणि हनुमंताचं मंदिर पण आहे, त्याला त्या ठिकाणी पण जरूर भेट द्या. इकडे पण एक पिंडी आहे. मनोज मारुतीला वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठम वातात्मजमानंदात्मकम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. जय हनुमान. हे बघा वरती असा इथून नजारा दिसतो आणि हे गाव आहे पुढे इकडे. आणि इकडे बघता ना पायऱ्या अशा वरती जायला चालत, आणि अशा वरती डोंगरावरून परत खाली उतरायचं.
हा.
तिकडे बीच पण दिसतोय.
हरिहरेश्वर.
समुद्राच्या एकदम किनारी वसलेलं हे हरिहरेश्वर, दक्षिण काशी म्हणून खास करून ओळखलं जातं.
हो, किनारी आहे.
तर आम्ही फॅमिलीसोबत मागे आलेले एकदा, तर एकत्र त्यावेळेस खूप मजा आलेली.
बरेच आलेलो बाबाला.
बहीण आलेली आणि पूर्ण आई वगैरे सगळे आम्ही त्या गाडी करून आलो ना.
हो, गाडी करून आला तेव्हा.
आता आम्ही स्कूटीवरती आलोय, पण आता असं वरतून टेकडीवरून खाली जाऊया.
आता मुलं आमची मुंबईला थांबलेली.
ह्या टायमाला पूर्ण बघा असं पूर्ण सुकसुकाट असतो ना. पावसाळ्यात तुम्ही किती या, स्वर्ग असतो स्वर्ग. इकडे हिरवा हिरवा गार परिसर बघण्यासाठी असा नयनरम्य दृश्य. त्या साईडला पूर्ण बघा समुद्र किनारा. तर फायनली पोहोचलो आम्ही त्या स्पॉटला. इकडून असा पूर्ण उतार आहे, अशी घळ आहे, इथून खिंड बोलता येईल अशी. या खिंडीतून आपल्या खाली जायचं आहे. आणि हा एवढासा भाग पोखरलेला, असा पूर्ण पायऱ्या गेल्या खाली. फॅमिलीसोबत खूप छान वाटतं इकडे. तुम्ही दर्शनासाठी आलात ना, तुम्हाला एकदम प्रसन्न वाटेल. आणि हा समोर दिसतो ना तिकडे, तो आमच्या तिकडचा समुद्र आहे, म्हणजे वेळ असते तिकडे जायला. समोर रस्ता इथून दिसतो तो वेळाचा भाग. पूर्वी हा दगडीचा रस्ता होता पहिला. हा हे बघ, ह्या अशा पायऱ्या होत्या पहिल्या. हे बघ दांड होता दांड. हे बघ, अशा पायऱ्या होत्या पूर्वी. हे जुन्या पायऱ्या, आता हे नवीन बांधल्या तसा. हे बघ, हे बघ हा इकडचा परिसर आणि पलीकडे दिसतो ना ते वेळास, तिकडे बघा वेळास आहे.
आतमध्ये जागा झालेली आहे पोकळ. आणि आम्ही आता आलोय, हा बघा, हा असा आतमधला भाग आहे, घळ आहे इकडे आणि इथे तीर्थ पडतं. हे बघा, इथे पाणी असतंच थोडं तरी, झिरून झिरून येतं पाणी डोंगरातलं. हे बघा, पाणी कमी झालंय पण असतं पाणी इथे, पूर्ण आटत नाही. तर हा इथला भाग आहे, दर्शन घ्या इकडे. तीर्थस्थान बोलतात हे. हे बघा, बाहेरचा परिसर बघण्यासारखा आहे. इथलं वातावरण प्रसन्न करणार आहे. तुम्ही कधी आलात तर हरिहरेश्वरला जरूर या. भर-, बरेच जण पर्यटक खास करून दिवेआगर श्रीवर्धन आल्यानंतर हरिहरेश्वरला भेट दे-, नक्की देतात. तर इथूनच पुढे आमचा वेळास आणि पुढे मग केळशी अंजाड अशी, अं, ठिकाणं लागतात. तर बरेच जण हे पूर्ण असे कव्हर करून नंतर गाव घरी निघतात. पूर्ण घळ आणि वरून दगड बघ कसे अडकले तिकडे. चला, दगडी बघ कशा कोरलेले आहेत. हे पाण्याने हवेने झालं हे. कालवा बघा किती आहे तिकडे, साईज छोटी आहे पण. हा डोंगर आहे ना, या डोंगराला प्रदक्षिणा घालतात लोकं. हवा पण आहे.
बरा वाटला.
उन्हात आलेलं नाही, उन्हात आलो लगेच लाईन लावली, दर्शन घेतलं, मग आता प्रदक्षिणा पण झाली. इथे संपते प्रदक्षिणा पुढे. ह्या स्थानाला दक्षिण काशी बोलतात. खास करून बरेच जण, अ, जे काशीला जाऊ शकत नाहीत ते ह्या ठिकाणी हरिहरेश्वरला येतात. बऱ्याच जणांचे हस्ती विसर्जन असतात ना बऱ्याच जणांचे, तर ते इकडे येतात बरेच जण आणि शांती पण करायला भरपूर लोक येतात. तर इकडे विधी ते होत असतात या साईडला. आणि आपल्या गावाकडची मंडळी खास करून त्यांना आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आज महाशिवरात्री निमित्त, अ, आपल्या हरिहरेश्वर देवाचं दर्शन झालंय. प्रसन्न करून टाकणार वातावरण. हवा एकदम सुटले ना अशी गारेगार. हा मस्त वाटत नाही. उपासाचे पदार्थ आहेत हे. अं, असं आहे साबुदाण्याचा वडा आणि इकडचं हरिहरेश्वरचं हे फेमस आहे शेंगदाणे उकळलेले आहे. अं, हे सगळे उपवासाचे पदार्थ इकडे मिळतात. तर या बऱ्याच, अं, दिवसानंतर आम्ही इकडे मग या गोष्टीचा आनंद घेतो इकडे आस्वाद. हम्म, गरमागरम देत नाही एकदम.
हम्म, मस्त आहे.
शेंगदाणा उकळलेले फेमस आहेत. आम्ही लहान असताना पण इकडे नंतर पहिला नाश्ता करायचो, नंतर मग लाईनला जायचो. आमचा नाश्ता झालेला आहे तिकडे आता आणि आम्ही चाललो आता परतीच्या प्रवासाला. आईला तिला काय हवं ते थोडी थोडी शॉपिंग करते. तुझं पाहिजे घे. चला जाऊया आता, थोडी शॉपिंग पण केलंय. हा ओला कशी आहे?
चांगली आहे ना?
टपोरी आहे त्याच्यामध्ये, मस्त आहेत.
किती वाला आहे?
आम्ही घेतलं कलिंगड खायला दहा रुपयाला. गोड आहे का बघा ते?
हम्म, वा.
हम्म? एकदम गोड आहे, गोड आहे, खूप गोड आहे. हो कसा आहे कलिंगड? छोटा साईजचा पन्नास. आई तुम्ही घेतलं कितीला आपण बोलतात? भाकऱ्यांसाठी आईने घेतलाय छोटा छोटा टोपला. काय होतं जरा?
हा? हो, पन्नास नाही ह्याचं ह्याचा टो- टोपलाच बोलतात.
त्याला काय बोलतात? त्याला काय बोलतात? छोटी टोपली.
टोपला आहे <laughs> चपाती ठेवायला.
हम्म, चपाती भाकरीसाठी पन्नास रुपयाला, साठ रुपयाला बोलले, पन्नास रुपये द्यायला तयार आहेत आणि ती एकशे वीसला आहेत.
हम्म.
जरा कलिंगड घेतलंय, काय काय घेतलंय? शेंगदाणे, चणे, फुटाणे, वटाणे बसेल का त्यात? तर मंडळी आता आमची शॉपिंग झालेली आहे. देवाचं दर्शन सगळ्यात पहिले येऊन केल्यानंतर आम्ही थोडा नाश्ता पण केला, बाहेर फिरलो, थोडासा प्रसाद घेतली आणि आम्ही आता परतीच्या प्रवासात चाललो आहेत. आलो त्याच रूटने परत जाणार आम्ही. जेटीचा फेरीबोटीचा प्रवास असणार आहे. आईला पण छान वाटलं ना, दर्शन घेऊन मस्त वाटलं आणि मिस केलं मुलांना.
लय भारी वाटलं.
आता ते नेक्स्ट टाइम कधी तेव्हा आम्ही परत एकदा येऊ. आता हे महाशिवरात्री निमित्त एक वेगळा इकडे वेगळं हे असतं, मतलब ना उत्सुकता असते आपल्याला जायची. पण इतर वेळेस पण असं कधी आपण येऊ शकतो आणि बरोबर भक्त भाविक येतात पण इकडे. सो तुम्हाला कसं वाटलं, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहीन गावाकडचे, कोकणातले, साधे सिंपल सरळ. स्टे ट्यून. भेटू पुढच्या व्हिडिओ. स्वतःची काळजी घ्या. Bye bye, see you, take care.